सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? तर आज आहे भोगी आणि भोगी सणाच्या शुभेच्छा. सकाळचे 8:30 वाजले आहेत. भोगी हा वर्षाचा पहिला सण आहे. भोगी याचा अर्थ आहे आनंद उपभोगणारा. जो न खाई भोगी तो होई सदा रोगी, असे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. तर आज मी सकाळी नाश्त्यासाठी आप्पे बनवलेत आणि आता मी चालली आहे भाजी आणण्यासाठी मार्केटला. इथे आधी देवासाठी मी फुले घेतली, खूप छान फुले आली होती. आणि मग मी भाज्यांची खरेदी करणार आहे भोगीची भाजी बनवण्यासाठी. इथे बघा सगळ्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध आहेत. आणि त्या भाजी विकणाऱ्या आजी आहेत ना, त्या मला विचारत होत्या, काय गं फोटो काढतीस? आणि त्या खूप खुश झाल्या मी त्यांचा फोटो काढला म्हणून.
कसले फोटो काढते ग?
भाजीचे.
माझे बी.
50 लावा आधी.
माप बी तुला केवढं दिलं?
चांगला असला तर परत घेऊन जाणार.
परत तर तुला आता
फक्त गोड गोड हवं मला, गोड.
भेटणार थोडं.
मावशी, पिशवी येते ना असेल तर.
नाही.
सो मी आली आहे घरी आणि ह्या आणल्यात मी भाज्या आणि इकडे आहे माझं मोनू. तर याची आपण भोगीची भाजी बनवायची उद्या. भोगीची भाजी रेडी आहे. आज रेसिपी मी शेअर केली नाही. तर देवाला नैवेद्य अर्पण करून भोगीच्या आणि येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.